Shri Swami Samarth. ह्या मठामध्ये आपल्या नारायणपेठेमध्ये केजहून म्हणजे केजला स्वामी महाराज असताना जो मठ स्थापन झालेला आहे, म्हणजे जवळ 150 वर्ष तरी झाली असतील, आणि त्या मठाचा जो शतकोत्तर सुवर्ण महोत्सव म्हणता येईल असा, त्या कार्यक्रमाची माहिती आणि त्या कार्यक्रमाचं आमंत्रण घेऊन श्री दीपकजी देशपांडे इथे आलेले आहेत. तर त्यांच्यातर्फे, त्या मठातर्फे आपल्या सगळ्या भक्तांना ते ह्या पत्रिकेद्वारे आपल्याला आमंत्रण करीत आहेत आणि त्या कार्यक्रमाची रूपरेषा ते आपल्याला इथे थोडक्यात सांगत आहेत.
अनन्याश्चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी दीपक देशपांडे, केज. माझ्या पणजोबांना म्हणजेच नाना महाराजांना किंवा नानासाहेब महाराजांना स्वामी महाराजांची पूर्णपणे सदिच्छा मिळालेली, दीक्षा मिळालेली. त्या काळामध्ये नाना महाराजांना मठ स्थापनेचा स्वामी समर्थांनी आदेश दिला होता. त्यानुसार इसवी सन 1875 साली मठ स्थापन पूर्ण झाला. पण आमचं दुर्दैव असं होतं की स्वामी महाराज या मठ स्थापनेच्या शुभारंभाला येणार होते, पण ते आले नाहीत. योग असा आहे की आता 150 वर्ष होत आहेत. या 150 वर्षाच्या अनुषंगाने 5 मे ते 12 मे शतचंडी यज्ञ आहे. या यज्ञाची आहुती देण्याचा सर्वांना अधिकार असून 7ही दिवस यज्ञ चालणार असून महाप्रसाद व सेवेची संधी, दिवसभर सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. इसवी सनानुसार 2025 12 मे रोजी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. नाना महाराजांना माझा नाना म्हणून म्हणणारे स्वामी भक्त एकमेव समजले जातात आणि स्वामी महाराजांच्या चरणाशी अक्कलकोटला माझ्या पणजोबांची समाधी त्या ठिकाणी आहे. हा दुर्मिळ योग कुठेच नाही. म्हणून मी या निमित्ताने, या 150 वर्षाच्या निमित्ताने आपणाला पत्रिका देण्यासाठी आलेलो आहे. ही शतकोत्सव महोत्सवाची पत्रिका आहे आणि या निमित्ताने आम्ही स्वामी समर्थांचा, स्वामी सुतांचा नाना महाराजावर जो काही अनुग्रह झाला त्याचं शॉर्ट पुस्तक एक तयार केलेलं आहे. हे पुस्तक देखील छापून आम्ही तयार केलेलं आहे. हे पुस्तकसुद्धा मी आता दादा महाराजांना दिलेलं आहे. आपण सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा आणि आम्हाला सेवेची संधी द्यावी एवढीच स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.